Hello friend, Charvi art and फूडमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे आषाढी एकादशी. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. तसंच आज खास स्पेशल दिवस आहे की आज ओवीचा वाढदिवस आहे. तर आज आहे सतरा जुलै आणि चारवी, ओवी, मी आम्ही चाललो आहोत बाहेर. तर आज बुधवार असल्याने बुधवारचा बाजार देखील आहे. तर बाजारामध्ये मेन आम्हाला असं वेगळं काही काम नाही आहे, फक्त मेन ओवीची इच्छा होती की तिला पिनाटा केक हवा आहे. तर पिनाटा केक काही मी घरी बनवणार नाही आहे. तर ती बोलली होती मला की मला आज तोच केक हवा आहे. तर मग तोच बघण्यासाठी आम्ही चाललो आहोत. जर तो नाही मिळाला तर तिला म्हटलं दुसरं कोणत्याही मग फ्लेवरचा घे. तर आता आम्ही जातो बाजारामध्ये, बघू तिच्या आवडीचा कोणता केक तिला मिळतोय. कारण आता वाजले दुपारचे तीन आणि आता आम्ही जाण्यासाठी निघालो आहोत. आज मी बऱ्याच दिवसानंतर ब्लॉग करत आहे. तर आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जायचं ना?
हा.
मी तुम्हाला म्हणाले की ओवीला पिनाटा केक हवा होता, परंतु आज पिनाटा केक न आणता दुसरेच दोन केक आणले. तर त्याचं असं झालं की मी हा शूट केल्यानंतर मिस्टरांचा फोन आला आणि ते मला म्हणाले की आपल्याला कर्जतला जायचं आहे, कारण की कर्जतला भव्य मोठी अशी विठ्ठलाची मूर्ती आहे, तर तिचं दर्शन घ्यायला जायचं आहे. तर त्यांना यायला थोडा वेळ लागणारच होता, परंतु पिनाटा केकची ऑर्डर द्यावी लागते. तर म्हटलं केक जर बनवून नाही आला तर पुन्हा मग कर्जतला जाणं होणार नाही. म्हणून मग मी ओवीला म्हणाले की मग आपण यूट्यूबमध्ये जाऊया, तिथे एक केकवर एक केक असा फ्री असतो, तर आपण एक केक घेतला तरी चालतो किंवा दोन्ही घेतले तरी चालतात. तर मग मी ओवीला दोन फ्लेवरचे केक चॉईस करायला सांगितले. तर एक तिने चॉकलेट केक घेतला आणि एक रेड वेल्वेट केक घेतला. तर आज बुधवारचा बाजार होता, तर बाजारामध्ये फारशी अशी गर्दी नाही आहे, कारण की आज मोहरम पण आहे आणि आषाढी एकादशी देखील आहे. तर आज काय अशी भरपूर गर्दी नव्हती. तर मला इथे ओवीसाठी चॉकलेट घ्यायचे होते, कारण तिला स्कूलमध्ये वाटायचे होते. परंतु आज ओवीला आणि चारवीला दोघींना देखील सुट्टी होती. तर आज ओवी काय आज स्कूलमध्ये गेलेली नव्हती आणि ती ट्युशनला देखील आज गेली नाही.
तर
तर हे चॉकलेट ती दुसऱ्या दिवशी वाटणार आहे. तर घरामध्ये लागणारा काही भाजीपाला मी इथे घेतलेला आहे आणि त्यानंतर मग पुढे बाजारामध्ये गेले. तर पुढे बघितल्यानंतर इथे दिसत आहे तुम्हाला जे सरबत बनवलं जात आहे आणि ते सरबत सर्व लोक इथे येऊन घेऊन जात होते. तर आज मोहरम असल्याने इथे अशा पद्धतीने सरबत वाटण्याचं काम सुरू होतं. तिथेच बाजूला थोडंसं प्लास्टिकची आपल्याला भांडी दिसत आहेत. तर असे प्लास्टिकची भांडी दिसल्यानंतर तिथे जाण्याचा मोह काही आवरता येत नाही. तर मी तिथे जाऊन बघितलं. त्यानंतर चारवीला ना ओवीसाठी काही गिफ्ट घ्यायचे होते. तर तिने इथे थोडेसे कानातले बघितले, परंतु त्यांना काही आवडले नाही, तर त्यांनी ते नाही घेतले. तर शेवटी घरी जाताना आम्हाला केक घेऊन जायचं होतं, तर आम्ही अगोदरच ठरवले होते केक. तर जाता जाता आम्ही ते केक इथे घेतलेले आहेत.
आम्ही तिघी पण मगाशी गेलो होतो ना बाजारामध्ये. तर आज बुधवारचा बाजार, तर ओवीला तिथे हा टी शर्ट आवडला तर तोच घेतला तिने.
आणि तो आता घातला देखील आहे तिने. आणि आता वाजले जवळजवळ साडेसात, अजून तिचे पप्पा काय आलेले नाही आहेत. तर आम्ही चालत कर्जतला, तर त्यासाठी आता तयारी पण करतो आणि केक कट झाल्यानंतर मग आम्ही जाणार आहोत कर्जतला. तर तुम्हाला पण आम्ही नेणार आहोत तिथे, कारण आज आहे आषाढी एकादशी. तर कर्जतला विठ्ठलाची खूप मोठी अशी भव्य मूर्ती आहे, तर त्याचं दर्शन घेणार आहोत आम्ही. आता साधारण वर्ष होत आलं असेल त्या मूर्तीची स्थापना झालेली. तर आता आवरून घेतो, का तोपर्यंत मिस्टर पण येतील.
ओवीचा बड्डे घरातल्या घरामध्येच आम्ही दरवर्षी साजरा करत असतो. तर तिचा बड्डे अजूनपर्यंत किंवा आम्ही मोठा अशा पद्धतीने साजरा केलेला नाही आहे. तर बघू, दरवर्षी ठरवत असतो की यावर्षी करूयात मोठा, यावर्षी करूयात मोठा, परंतु दरवर्षी असंच होतं. पाऊस पण भरपूर असतो ह्या महिन्यामध्ये आणि बरेच काही गोष्टी अशा घडतात की त्यामुळे मग बड्डे हा मोठा न करता अगदी घरातल्या घरात म्हणजे आमच्या चौघांमध्येच आम्ही दरवर्षी सेलिब्रेट करत असतो. तर इथे चारवीने ओवीचं ऑप्शन केलं, त्यानंतर मग मी देखील ओवीचं ऑप्शन केलेलं आहे. आणि ऑप्शन केल्याशिवाय तर कुठलाही म्हणजे बड्डे आपण साजरा करत नाही. तर आधी ऑप्शन करायचा आणि त्यानंतर मग जे पण आपल्याला केक वगैरे कट करायचे तर ते करायचे आहेत. तर आता इथे माझं देखील ऑप्शन करून झालेलं आहे.
ओवी आणि ओवीचे पप्पा मॅचिंग झालेले आहेत आज ना. ओवीने दोन केक आणलेले आहेत, तर आता ओवीला ओळखायचं आहे की कोणत्या ह्याच्यात कोणता केक आहे ते.
याच्यात चॉकलेट, रेड वेलवेट.
बघू चल, ठीक आहे, बघ बघू आता
आणि
हे घे, तू चॉकलेट ओपन कर. मम्मा, चाकू आणजा ना.
बघू.
आणि ओवीचं केस उलटा निघाला तर केक आमची
<laughs> रॉंग. यामध्ये रेड वेल्वेट आणि यामध्ये आहे chocolate cake.
माय prince princess. Mamma,
Birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you.
Happy birthday happy मी
कापू.
बरं तिला
हा.
कुठला?
हम्म, थांब. नाही ते.
अगं पहिले तुला घे.
हम्म.
लाडकी ओवी मम्मीची.
तुला कोणता केक आवडला, चॉकलेट का तो red velvet?
Red red is best. Chocolate cake पण मला आवडलं.
Chocolate is the best.
आणि मला पण आवडला जास्त करून रेड वेल्वेट.
पप्पांना पण.
हा ओवीचं गिफ्ट आहे. ओवी गिफ्ट
वा, मस्त दिसत. आता आतमध्ये काय असेल?
ओपन करून बघ.
आतमध्ये तर अजूनच मस्त असेल, बाहेर एवढं मस्त दिसत. वा, आताच घातले असते ना.
घाल आता.
थांब दोन मिनिटं. नेकलेस.
चारवीने तिच्या खाऊच्या पैशामधून ओवीसाठी गिफ्ट घेतलेलं आहे, नेकलेस आणि कानातले. तर बुधवारचा बाजार होता, तिथे भरपूर असे छान छान नेकलेस आणि कानातले होते, तर तिथूनच चारवीने घेतले.
घाल.
आता ओवी घालते ते. हे काढते का कानातले? घालणारच का?
नाही.
तेव्हा मी नेकलेस घेतला, तेव्हा मी असा करून घेतला, तिला दाखवतच नाही.
मम्मा, मी उद्या घालते, उद्या स्कूलला जायच्या टायमाला.
बघू इकडे. ओवीला ना मेकअपचा खूपच शौक आहे माझ्या.
हे घे, thank you.
हे बघ किती लावून ठेवले लिपस्टिक, एवढी लावतात.
हा.
अं, केसवरती घे केस.
मम्मा, एक्स्ट्रा मोठा क्लिप घ्यायला पाहिजे होता. ना.
ओवीचा हा बड्डे घरातल्या घरातच आम्ही सेलिब्रेट केला आणि आता बाहेर चाललो आहोत विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी.
बॉक्स तिकडंच ठेव.
Thank you.
तर मग तिथूनच जेवण येणार आहोत. तर घरी काही जेवण बनवलेलं नाही आहे. ओवीच्या पप्पांकडून खास ओवीला पार्टी आहे आज. <laughs> किती मोठे मोठे कानातले ना, स्कूलमध्ये सोन्याचे कानातले अलाव नाही घेत, तर या नकली घालायला लागल्यापासून मोठे मोठे कानातले घेतात. पण नंतर मग कानातल्यांचे होल पण मोठे होतील ना का, हे फक्त कधी कधीच घाला.
मम्मी, हे तुझे कानातले.
मम्मा, माझी नथनी आली.
This is your earring.
इकडे चल, पप्पा खाली गेलेत. <laughs>
हे काय केलं?
नथनी.
ओवीला नाक टोचायचे, अजून ओवीचं नाक काय टोचलेलं नाहीये.
काय झालं मम्मा?
हम्म
आज मी फुल ब्ल्यू ब्ल्यू झाले. माझे केस पण ब्ल्यू ब्ल्यू पाहिजे होते, माझे नथनी पण ब्ल्यू ब्ल्यू.
केस पण ब्लू पाहिजे होते.
माझ्या
उद्या माझी छत्री ना बॉटल मागितली, कारण माझी छत्री नाही बॉटल ब्ल्यू कलरची.
चला आता साडेआठ वाजले, चला. ओवीला बाहेर घेऊन चाललो आहोत. तर ओवी खूपच खुश आहे आणि तिने ना आता इथं तिच्या आवडीचं गाणं लावलं आणि ती ते गाणं गुणगुणत देखील आहे आणि मी तिच्या नकळतच व्हिडिओ केलेला आहे. तर इथे तुम्हाला मी तिचं ते गाणं ऐकवत आहे.
कॉपीराईट येऊ नये म्हणून मी तुम्हाला एवढंच गाणं इथे ऐकवलं आहे. तर आता पोचत आहोत आपण कर्जतमध्ये, जिथे की prati Pandharpur तयार झालेलं आहे. तर ज्या भाविकांना पंढरपूरला जाणे शक्य नाही आहे तर त्यांच्यासाठी इथे स्थापन केलेली आहे भव्य दिव्य अशी विठ्ठलाची मूर्ती. तर समोरच दिसत आहे आणि आता ह्या वेळेला गर्दी पण कमी आहे, कारण की अख्खा दिवस इथे भाविक येऊन गेलेले आहेत. विठ्ठलाची मूर्ती आहे तर ती आहे पुलाच्या जवळ, म्हणजे दहिवली पुलाच्या जवळ. तर ते पूल आहे उल्हास नदीवर बांधलेलं. तर इथे समोरच उल्हास नदी आहे. तर रात्रीची वेळ असल्याने तुम्हाला मला आजूबाजूचा परिसर व्यवस्थित दाखवता आलेला नाही आहे, परंतु खूप छान अशा ठिकाणी विठ्ठलाची ही मूर्ती स्थापन केलेली आहे. दर्शन करून झाल्यानंतर आम्ही जेवासाठी घर अंदाज मिजास या ढाब्यामध्ये गेलो. तर ओवी इथे पहिल्यांदाच गेली म्हणून तिने माझ्या हातातून इथे मोबाईल घेतला होता आणि ती स्वतःच इथे शूट करत आहे. तर समोरच निळू फुले यांचं स्टॅच्यू आहे. तर या ढाब्यामध्ये निळू फुलांच्या काळातील ज्या पण वस्तू आहेत ना, तर त्या इथे त्यांनी संग्रह करून ठेवलेल्या आहेत. तसेच इथे सुमधुर आवाजामध्ये निळू फुलेंच्या टायमातली सर्व जी गाणी आहेत ना, तर ती लावली जातात. तर हा ढाबा खूपच स्वच्छ आहे आणि इथे जे पदार्थ आहेत ना, तर ते देखील चवीला खूप छान असतात. तर इथे आज आम्ही आलो आहोत व्हेजच खाण्यासाठी, कारण आज आषाढी एकादशी आहे. आम्ही काही उपवास करत नाहीत, परंतु आम्ही नॉनव्हेज देखील या दिवशी खात नाहीत आणि मिस्टरांनी तर सकाळपासून तर काहीच खाल्लेलं नाही आहे. तर एका अर्थी त्यांचा आज उपवासच झालेला आहे. तर मुलींना खायचं होतं इथे जिरा राईस, म्हणून मग आम्ही ऑर्डरमध्ये मागवला होता जिरा राईस, रोटी, त्यानंतर व्हेज कोल्हापुरी, दाल तडका. तर हे सर्वच पदार्थ खूप छान आहेत आणि इथे आल्यानंतर ना पोट पण भरतोच भरतो, पण मन देखील भरलं जातं, कारण की ते स्वच्छता खूपच छान आहे आणि इथे पदार्थ देखील खूप छान पद्धतीने सर्व केले जातात. तर मला हा ढाबा खूपच आवडतो, म्हणून माझी ही चौथी फेरी असेल या ढाब्यामध्ये. पहिल्यांदा तर मी आणि मिस्टर आलो होतो, त्यानंतर मग चारवीला एकदा घेऊन आलो होतो आम्ही या ढाब्यामध्ये. त्यानंतर तिसरी फेरी मी आणि मिस्टरच आलो होतो. तर ओवीला मात्र आम्ही आणली नव्हती, तर ओवीला आज इथे आणलेली आहे, कारण या ढाब्यामध्ये पूर्ण व्हेजच मिळतो तर आणि पदार्थ देखील खूप छान असतात आणि मला तर हा ढाबा खूप आवडतो. तर तुम्हाला पण कधी जर कर्जतमध्ये कुठल्या ढाब्यामध्ये जायचं असेल ना, तर या ढाब्याला नक्कीच भेट द्या. तसेच काउंटरच्या शेजारी गणपती बाप्पांची मूर्ती आहे, स्वामींची मूर्ती आहे, त्यानंतर एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराज आहेत, विठ्ठलांची देखील इथे मूर्ती आहे. तर हा ढाबा खूपच छान आहे. तर अशा पद्धतीने आमचं इथे जेवण करून झालेलं आहे. तर आम्ही निघालो लगेच.
आम्ही ढाब्यामधून बाहेर आलो ना तर अगदी रिमझिम रिमझिम पाऊस चालू होता, परंतु जसं गाडी पुढे आली तर साधारण निम्म्या रस्त्यापर्यंत आले आणि आम्हाला भरपूरच असा पाऊस लागला. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.